पारंपारीक पध्दतीने उडदाच्या डाळीचं घुट्ट अगदी पूर्वजांपासून आवडीनं केलं जाणारं आणि आवडीनं खाल्लं जाणारं, घट्टसर रसरशीत अगदी बघताच तोंडात पाणी आणणारं उडदाच्या डाळीचं घुट्ट आज आपण बनवणार आहोत. याला जास्त मसाले घालायची गरज नाही, तरीसुद्धा अगदी चविष्ट तयार होतं. ही एकच आमटी बनवली की इतर कोणत्याही भाजीची गरज लागत नाही. तुम्ही ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा असंच सूप म्हणूनही पिऊ शकता. चला तर मग ही पारंपरिक अतिशय पौष्टिक रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
तर मी
इथं एक वाटीभर उडदाची डाळ घेतलेली आहे. घरगुती डाळ मी इथं वापरलेली आहे. आपण जी मार्केटमधून डाळ आणतो ती पॉलिश केलेली असते, पण तिच्यापेक्षा ही घरगुती उडदाच्या डाळीची आमटी अगदी चविष्ट तयार होते. तर ही डाळ आहे तिला पावडर आपण लावलेली नाही, तरी सुद्धा अगदी एक ते दोन वेळा ही पाण्यातून छान अशी धुवून घेऊया. साली असतात त्याला, त्याच्यामुळं ही धुतल्यानंतर त्याच्या साली आहेत त्या पाण्यावरती तरंगतात आणि एक ते दोन वेळा धुतल्यानंतर ह्या वरवर निघालेल्या साली साली असतात त्या पूर्णपणे पाण्याबरोबर निघून जातात. तर हे व्यवस्थित धुतल्यानंतर प्रेशर कुकरमध्ये ही डाळ आपण शिजवून घेणार आहोत. अगदी चार ते पाच शिट्ट्या काढायच्या आणि ही डाळ अगदी व्यवस्थित पूर्णपणे विरघळेपर्यंत ही आपण शिजवून घेणार आहे. तर मी इथं दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ह्याच्यात तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या.
घट्ट
सर अगदी रसरशीत घुट्ट बनवायचं असेल तर डाळ व्यवस्थित शिजणं तेवढंच गरजेचं आहे. तर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण थोडासा मसाला बनवून घेऊया. तर मसाल्यासाठी अगदी कमी साहित्य आहे. एक नऊ ते दहा लसणीच्या पाकळ्या आहेत, एक चमचाभर जिरं आहे आणि तुमच्या चवीप्रमाणे आवडीप्रमाणे इथं मिरचीचं कमी जास्त करू शकता. मी इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण तिखट आहेत. तर हे जाडसर असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे तुम्ही मिक्सरमधून पण बारीक करून घेऊ शकता, पण ह्याची पेस्ट बनवू नका, जाडसर आपल्याला ठेवायचं आहे. त्यांनी फ्लेवर खूप छान येतो आणि चवीलाही फोडणी पण छान बसते. तर हे बघा, ह्या पद्धतीनं जाडसर तुम्हाला ठेवायचं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या, पण शक्यतो तिखट घुट्ट खूप छान लागतं. तर हे बघा, कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत आणि तुम्हाला खोलून दाखवते डाळ मी किती शिजवलेली आहे ती अगदी पूर्णपणे विरघळलेली आहे आणि त्यांनी जेवढी तुम्ही डाळ व्यवस्थित शिजवाल तेवढं अगदी घट्टसर अगदी दाटसर घुट्ट तयार होतं.
इतर डाळींपेक्षा ही डाळ थोडी चिकट असते, त्याच्यामुळं हिची जी आमटी आहे ती अगदी घट्टसर रसरशीत तयार होते. तर तुम्हाला इथं कोणताही मसाला घालायची गरज नाही, अगदी कमी मसाल्यांमध्ये चविष्ट आमटी तयार होते. तर मी इथं दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये डाळ बनवायची आहे, आमटी बनवायची आहे तेवढं इथं तुम्ही पाणी गरम करायला ठेवा. पाणी गरम होईपर्यंत आपण एका बाउलमध्ये शिजवलेली डाळ कुकरमधून काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर मस्त अशी डाळ आपण शिजून तयार केलेली आहे. अगदी ह्याच पद्धतीनं तुम्हाला ही शिजवायची आहे. तुम्ही ड तुम्ही जर डाळ व्यवस्थित शिजवली नाही तर डाळ जेव्हा आमटी बनवता तेव्हा डाळ खाली राहते आणि आमटीचं पाणी वरती राहतं, तर त्याच्यामुळं डाळ व्यवस्थित शिजवणं खूप गरजेचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी इथं पाणी घालून घेणार आहे.
तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये डाळ बनवायची आहे तेवढं इथं तुम्ही पाणी घालून घ्या. अगदी रसरशीत होईपर्यंत छान असं पाणी घालून घ्यायचं. आपल्याला जेवढी आमटी पाहिजे आहे त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी इथं वाढवून घ्यायचं, कारण आमटी कडायला पण थोडासा वेळ लागतो. तर मी इथं पूर्णपणे दोन ग्लास एवढं पाणी इथं पूर्ण घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर इथं फोडणी देण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे मी इथं तेल घेणार आहे. तेलाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तेल व्यवस्थित गरम झालं की फोडणी देण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथं मोहरी टाकलेली आहे एक चमचा. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर मी इथं जिरं घेतलेलं आहे. जिरं छान असं तडतडलं की कढीपत्त्याची पानं मी इथं टाकलेली आहे.
तर हे
सगळं तेलावरती छान असं फ्राय झाल्यानंतर इथे आपण जो मसाला करून ठेवला होता तो आपण इथं घालून घेणार आहोत. अगदी एक ते दोन मिनिटं छान असा परतून घ्यायचा. अगदी लसणीचा कच्चेपणा जाईपर्यंत, मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत एक अर्धा एक मिनिटं छान असं आपण हे परतून घेऊया. हे परतल्यानंतर इथे मी अगदी चिमूटभर हिंग घालणार आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी एक छोटा चमचा हळदीचा घेतलेला आहे. हे व्यवस्थित अर्धा मिनिटं छान असा हलवून घेऊया. अगदी कमी मसाल्यांमध्ये, कमी साहित्यामध्ये ही आमटी अगदी छान तयार होते. तर हे व्यवस्थित फोडणी झाल्यानंतर ही डाळ आपण सगळी व्यवस्थित अगोदर हलवून घ्यायची आणि मगच फोडणी द्यायची, नाहीतर डाळ खाली राहिलेली असते आणि पाण्याची मग फोडणी दिल्यासारखं होतं. तर व्यवस्थित अशी आपली फोडणी दिलेली आहे आपण आणि मस्त अशी घट्टसर अगदी आमटी आपली तयार झालेली आहे. तर ही कडायला पण जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा ते पंधरा मिनिटात व्यवस्थित अगदी खतखतून ह्याला उकळी आणून द्यायची आणि घट्टसर आपली घुट्ट घट्टसर आमटी अगदी तयार होते.
तर हे जे घुट
घुट्ट आहे ते अगदी दोन प्रकारे आपण तयार करू शकतो. आपण हे बनवलेलं आहे ते हिरव्या मिरच्या घालून इथं आपण हे घुट्ट तयार केलेलं आहे. अगदी तुम्ही लाल तिखट घालूनही खूप छान चविष्ट घुट्ट तयार करू शकता. अगदी ह्याच पद्धतीने बनवायचं. जिथे आपण मिरची वापरली होती तिथे लाल तिखट तुम्ही तुमच्याकडं जे अवेलेबल आहे तिखट ते तुम्ही घालून इथं बनवलं तरी अगदी टेस्टी घुट्ट तयार होतं. तर तुम्ही बघू शकता अगदी घट्टसर रसरशीत असं आपलं पारंपरिक पद्धतीनं हे उडदाच्या डाळीची आमटी, उडदाच्या डाळीचं घुट्ट तयार झालेलं आहे.
अगदी
घाई गडबडीमध्ये मगाशी मी मीठ टाकायला विसरले होते, त्याच्यामुळे मी आत्ता मीठ टाकून घेणार आहे. अगदी एक चमचाभर मीठ मी इथं घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. तर हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर एक ते दोन मिनिटं छान अशी परत मी ही डाळ उकळवून घेतली. तर हे अगदी घट्टसर आपलं घुट्ट तयार झालेलं आहे. सुरुवातीला छान असं खदखदून उकळी आणून द्यायची आणि ज्या वेळेला गॅस बंद करायचा असतो त्यावेळेला अगदी बारीक गॅस ठेवून हे छान असं उकळवून द्यायचं. तर इथं कोथिंबीर घालून हे छान असं मी परत एकदा घुट्ट हलवून घेते. तर मस्त अगदी घट्टसर आपलं घुट्ट तयार झालेलं आहे. ह्या घुट्ट्याची डाळ अगदी वर्षभरासाठी काही काही जण करून ठेवतात. अगदी आम्ही सुद्धा वर्षभरासाठी घुट्ट्याची डाळ म्हणजेच उडदाची डाळ, घेवड्याची डाळ अशा वर्षभरासाठी करून ठेवतो आणि अगदी पारंपरिक ह्या रेसिपी आहेत, मस्त अगदी चविष्ट तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि घुट्ट बनवायची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंट.
चला तर मग.